असा सुंदर असा ट्रेलर लॉन्च झालाय. ट्रेलर ही फार उत्तम झालाय, तर त्यात तुमचं कॅरेक्टर हे फारच वेगळं असं जाणवतं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार नाही, काय अनुभव असू शकतो मला सांग की एवढी मोठी व्यक्तिमत्व डॉक्टर mohan agashe, रोहिणीताई आदरणीय व्यक्तिमत्व ज्यांना बघत बघत आम्ही सुद्धा मोठे झालो. म्हणजे आम्ही जेव्हा तरुणपणी निर्णय घेतला आपल्याला नाटक आवडतंय हे आम्हाला कळलं, तेव्हापासून त्यांना आम्ही असे बघतोय आणि आता त्यांच्याबरोबर काम करतोय. तर काय कल्पना करा की काय किती आनंद वाटत असेल. ज्याच्यामध्ये नाट्य आहे, ज्याच्यामध्ये भावभावनांचा खेळ आहे, नुसती कॉमेडी नाही आहे. आणि हा वेगळा फॉर हे काय जॉनर आहे.
नमस्कार सर, Marathi Mood चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
Thank you very much.
सर्वप्रथम तुमचा मूड कसा आहे?
<laughs> मी थोडासा नर्वस आहे. का खूपच छान सिनेमा झाला आहे. कधी एकदा प्रेक्षकांना तो एन्जॉय करताना बघतोय तेव्हा माझा नर्वसनेस थोडासा कमी होईल असं मला वाटतं.
नक्कीच सर. सर, आत्ताच आपण असा सुंदर असा ट्रेलर लॉन्च झालाय. ट्रेलर ही फार उत्तम झालाय, तर त्यात तुमचं कॅरेक्टर हे फारच वेगळं असं जाणवतं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काही सांगणार नाही, 19 तारखेला ते बघायचं, कारण ते प्रत्येक माझंच नव्हे तर मी अशी वेगवेगळी कॅरेक्टर्स त्यांनी रचलीत लिखाणामध्ये की त्या प्रत्येकाचा युनिकनेस त्यांनी जपलाय. प्रत्येक कॅरेक्टरमध्ये एक वेगळा मसाला आहे आणि तो त्याच्यातला तो वेगळेपणा हा सुद्धा त्या गोष्टीबरोबरच हा वेगळेपणा बघणं हा सुद्धा एक ट्रीट आहे. तर ते आपण मला असं 19 तारखेपर्यंत ठेवूया.
नक्की, बरोबर सर.
आधीच
त्याचबरोबर सिनेमाच्या कास्टिंगही फार युनिक झाले आहे. म्हणजे अगदीच डॉक्टर mohan agashe असतील, रोहिणी मॅडम असतील, ते अगदीच आत्ताची यंग जनरेशन siddharth जाधवपासून त्या लहान मुलीपर्यंत या सगळ्यांबरोबर काम करण्याचा अनुभव आपला कसा होता?
अरे काय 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 अनुभव असू शकतो मला सांग की एवढी मोठी व्यक्तिमत्व डॉक्टर mohan agashe, रोहिणीताई आदरणीय व्यक्तिमत्व ज्यांना बघत बघत आम्ही सुद्धा मोठे झालो. म्हणजे आम्ही जेव्हा तरुणपणी निर्णय घेतला आपल्याला नाटक आवडतंय हे आम्हाला कळलं, तेव्हापासून त्यांना आम्ही असे बघतोय आणि आता त्यांच्याबरोबर काम करतोय. तर काय कल्पना करा की काय किती आनंद वाटत असेल. दुसरी गोष्ट म्हणजे फार अवलंबून असतं तुमचे निर्माते दिग्दर्शक सेटवर वातावरण कसं ठेवतात, खूप त्याच्यावर अवलंबून असतं. काही सेटवर तुम्ही थोडेसे दडपून असता, तेवढं एन्जॉय करत नाही. त्याचं कारण असं आहे की एक प्रकारचं दडपण असतं, कुठली तरी शिस्त असते, काहीतरी वातावरण काहीतरी कुठेतरी खट्टू झालेलं असतं, कुणाकुणाच्या संबंधांमध्ये काहीतरी गोंधळ असतो. इथं तसं का आहे?
जो येतो तो एकमेकांशी हसत खेळत गप्पा मारत, त्याच्यामुळे त्याचा परिणाम, चांगला परिणाम कामावर होतो आणि मग त्याचा फायदा अल्टिमेटली सिनेमाला होतो, प्रेक्षकांना होतो.
बरोबर.
तर ही गोष्ट विशाल गांधी सर आमचे दिग्दर्शक आणि निर्माते आहेत, त्यांना ही गोष्ट माहिती होती. आवर्जून त्यांनी कलाकारांनी सगळ्या तंत्रज्ञान, ज्यांची ज्यांची क्रिएटिव्ह इन्व्हॉल्वमेंट आहे, गीतकार संगीतकारांपासून सगळ्या क्रिएटिव्ह इन्व्हॉल्वमेंट असणाऱ्या कलाकारांना स्वातंत्र्य दिलं आणि आनंदाने आपलं काम करता यावं अशी सोय केली.
बरोबर. सर, आता तुम्ही संगीताविषयी बोलले की ह्या फिल्मचं संगीतही खूप आत्ताच्या टायमाला व्हायरलही होते आणि उत्तमही झालं, त्याबद्दल काय सांगाल?
अप्रतिम. ते आपण चारही गाणी ऐकलीस, आता तू ऐकलीस माझ्यासमोर, मी आधीच ऐकली होती पण आता पुन्हा ऐकली तरी मी तेवढाच एन्जॉय करतोय.
येस,
तर मला सांग, 19 तारखेला प्रेक्षक पहिल्यांदा ऐकतील तेव्हा किती एन्जॉय करतील.
एक्झॅक्ट.
ही गाणीच अशी आहेत. चैतन्य कुलकर्णी आणि ॲग्नेल ह्या त्यांनी जे संगीत दिलं, चैतन्याने गाणी लिहिली, त्या यांचं एक कमालीचं अभिनंदन. आता तू म्हणालास खाली तुम्ही होतात म्हणून वेळ लागला, तर खाली मी त्या दोघांचं अभिनंदन आणि त्यांना thank you म्हणायला गेलो होतो की इतकं सुंदर काम त्यांनी केलं. यापुढे मला असं वाटतं की या दोघांना मराठी इंडस्ट्रीमध्ये सतत कामं येतील, नाही आली तर ती यायला हवीत, येत राहावीत, इतकी टॅलेंटेड मंडळी आहेत ही. तर त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
नक्कीच सर. आणि आता 19 तारखेला सिनेमा प्रेक्षागृहात येतोय, त्यासाठी प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
काय काय सांगू प्रेक्षक हो, तुम्हाला या बघा आणि आनंद घ्या आणि माझा नर्वसनेस घालवा. <laughs> तुम्ही यालच. तर खूप चांगला सिनेमा झाला मित्रांनो. एक अशी एंटरटेनमेंट ज्याच्यातून काहीतरी बोललं जाते, काहीतरी गंभीर सुद्धा बोललं जाते, अशी एंटरटेनमेंट ज्याच्यामध्ये नाट्य आहे, ज्याच्यामध्ये भावभावनांचा खेळ आहे, नुसती कॉमेडी नाही आहे. आणि हा वेगळा फॉर हे काय जॉनर आहे, तर त्या जॉनरचा जसं आत्ता mohan agashe सर म्हणाले की याची स्क्रिप्ट वाचली नुसती एखाद्याने तर त्याला त्यातली गंमत कळणारच नाही. त्यामुळे त्याचं नरेशन व्हायचीच गरज आहे, तसंच त्याचं चित्रण व्हायचीच गरज आहे. संपूर्ण स्क्रिप्टची मजा येण्यासाठी ते चित्रण झालेलं आहे. आता तुमची पाळी. Thank you, thank you very much.
धन्यवाद.